हाय फ्रेंड्स, स्वादशास्त्र रेसिपीज या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण मुलांसाठी आणि घरातल्या मंडळींसाठी खूपच हेल्दी असा नाश्ता आणला आहे. व्हिडिओ पूर्ण पहा, अगदी पूर्ण साहित्य दाखवत आहे तुम्हाला, त्याचा तुम्ही लाभ घेऊ शकता. त्यासाठी बघा, मी भाजणीसाठी एक किलो तांदूळ, अर्धा किलो हरभऱ्याची डाळ, एक वाटी हिरवे मूग घेतले अख्खे, एक वाटी साबुदाणा, एक वाटी उडदाची डाळ, एक वाटी पोहे, एक वाटी धणे, जिरे दोन चमचे, ओवा एक चमचा घेतला आहे आणि थोडासा दालचिनी घेतली आहे. हे बघा, सर्वप्रथम आपण जो ओवा आहे तो भाजून घ्यायचा आहे, म्हणजे ओवा जास्त ग करपवायचा नाही. आणि त्यानंतर जिरे आणि बडीशेप घेतली आहे, ती पण आपण मंद गॅसवर छान भा खरपूस भाजून घ्यायची आहे. खूप छान त्याने सुगंध येणार आहे आपल्या भाजणीला. अशा प्रकारे तुम्ही हे पीठ सहा महिने साठवून ठेवू शकता, एवढं छान होतं. त्यानंतर मी दालचिनीचे तुकडे टाकले आहेत, ते पण आपण छान असे थोडेसे गरम करून घेणार आहोत, जास्त भाजणार नाही आहोत. जिरे, बडीशेप आणि दालचिनी खूप छान स्वाद येतो बघा ह्याने. अशा प्रकारे तुम्ही भाजणी करू शकता. त्यानंतर जे द धणे आहेत ते पण मी मस्त मंद गॅसवर छान खरपूस भाजणार आहे. त्याने पण आपल्या भाजणीला खूप छान स्वाद येतो बघा मैत्रिणींनो. अशा प्रकारे तुम्ही ही भाजणी करून मुलांना हवं तेव्हा तुम्ही ज्या भाज्या तुमच्याकडे अवेलेबल आहे त्या घालून तुम्ही छान मुलांसाठी नाश्त्याची रेसिपी बनवू शकता. खूप सुंदर होते आणि महत्त्वाचं म्हणजे सात्विक आहार होतो, पौष्टिक. त्यानंतर जे पोहे आहेत, पातळ पोहे, मी माझ्याकडे जे आपण पोहे बनवतो ते पोहे घेतले होते, ते पण आपण छान असे भाजणार आहोत आणि खूप कुरकुरीत होतात पोह्याने आणि नाश्ता पण खूप सुंदर होतो. अशा प्रकारे तुम्ही करून बघा आणि व्हिडिओ न स्किप करता पुढे पूर्ण पहा, म्हणजे तुम्हाला कळेल कशी बनवायची आहे म भाजणीपासून नाश्त्याचा नाश्त्याची रेसिपी. हे बघा, खूप सुंदर अगदी बघा पोहे आपले छान कुरकुरीत भाजून झाले आहेत बघा. अशा प्रकारे आपण सर्व साहित्य मंद गॅसवर भाजायचं आहे मैत्रिणींनो. त्यानंतर आपण साबुदाणा घेतला आहे एक वाटी. हे हे साहित्य म्हणजे जे आपलं चकलीची भाजणी आहे ती बा भाजणी मी बनवते आहे, पण मी म घरातल्यांसाठी नाश्त्याचं बनवते. खूप सुंदर होते आणि चव तर खूपच भन्नाट लागते. अशा प्रकारे आपण साबुदाणा पण मध्यम गॅसवर छान असा भाजून घ्यायचा आहे बघा. त्यानंतर उडदाची डाळ मी एक वाटी घेतली होती, ती पण आपण छान खरपूस भाजून घ्यायची. तुम्ही जेवढं मंद गॅसवर तुम्ही भाजाल तेवढं त्याला स्वाद छान येतो आणि तर खूप खमंग लागते बघा आपल्याला आपण नाश्त्याची रेसिपी बनवली ती. आणि तुम्ही याच पिठापासून चकली पण बनवू शकता, एवढी सुंदर चकली तयार होते. त्यानंतर मी अख्खे हिरवे मूग घेतले आहेत.
ती मी मोठी एक वाटी घेतली आहे. तुमच्याकडे जर मूग नसतील हिरवे तर तुम्ही मुगाची डाळ घेतली तरी चालेल, पण मूग सर्वात हेल्दी आहेत. अशा प्रकारे काय होतं, मुलं म्हणा घरातली मंडळी खायला नको म्हणतात मूग वगैरे, मग तुम्ही असं त्यांच्यासाठी खूप छान असं पौष्टिक भाजून ठेवू शकता. त्यानंतर मी हरभऱ्याची डाळ अर्धा किलो घेतली आहे, ती पण छान अशी आपण मंद गॅसवर भाजून घेणार आहोत. खरपूस खूप सुंदर आणि चव तर एक नंबर होते बघा. तुम्ही या प्रमाणात करून बघा आणि केल्यानंतर बघा मुलांना नाही आवडलं तर मला सांगायचं तुम्ही. एवढी सुंदर होते रेसिपी, करून बघा बघा खूप सुंदर अगदी आपली छान डाळ भाजून झाली. त्यानंतर मी एक किलो तांदूळ घेतले होते, ते मी अर्धे अर्धे छान ते पण खरपूस भाजून घेणार आहे. खरपूस भाजलं तर त्याचा स्वाद छान येतो आणि आपला जो नाश्ता आहे कुरकुरीत होतो. आणि ह्याच भाजणीच्या पिठाची तुम्ही चकली पण करू शकता, ती पण खूप सुंदर होते. कमी तेल त्यामध्ये शोषलं जातं, पण मी हे नाश्त्यासाठी बनवते. हे बघा सर्व साहित्य आपण छान भाजून घेतले बघा. एक किलो तांदूळ घेतले आहेत, अर्धा किलो हरभऱ्याची डाळ घेतली आहे. तुम्ही येथे डाळा वापरला तरी चालेल. आणि जे मी एक एक वाटी सर्व साहित्य घेतलं होतं, साबुदाणा, पोहे, मुगाची हे आर अख्खे मूग, उडदाची डाळ, जिरे, धणे प आणि बडीशेप, ओवा, ते सगळं एकत्र ठेवलं आहे बघा. त्यानंतर मी घरघंटीमधून दळून आणलं आहे बघा. अशा प्रकारे ते जे सर्व साहित्य आहे आहे ते दोन किलो होतं बघा. हे बघा किती सुंदर आपलं छान असं भाजणीचं पीठ तयार झालं आहे. मी आता तुम्हाला त्याचा छान असा चिला बनवून दाखवते बघा. मी ते पीठ घेतलं आहे आणि त्यामध्ये मी एक चमचा लाल तिखट टाकला आहे. तुम्ही येथे हिरव्या मिरचीची पेस्ट टाकली तरी चालेल. त्यानंतर हिंग टाकत आहे. हिंगाने छान खूप छान स्वाद लागतो आणि चवीप्रमाणे मीठ. मी इथे जास्त भाज्यांचा वापर करणार नाही आहे, फक्त मी टोमॅटो, कांदा आणि कोथिंबीर टाकणार आहे. तुम्हाला हवे असेल तर तुम्ही दुसऱ्या भाज्यांचा पण इथे वापर करू शकता. खूपच पौष्टिक आणि healthyrecipe तयार होते. त्यानंतर आपण सर्व साहित्य एकत्र करून घ्यायचं आहे बघा, अशा प्रकारे करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपण थोडं थोडं पाणी घालून घट्टसर असं सॉरी त्याचं पातळ आपण बॅटर तयार करून घ्यायचं आहे. खूप छान होते बघा. अशा प्रकारे तुम्ही मुलांना नाश्त्यासाठी किंवा सकाळी दुपारी जेवणासाठी पण बनवू शकता. एवढं हेल्दी होतं आहे बघा. हे बघा अशा प्रकारे आपलं मिश्रण तयार झालं पाहिजे बघा. त्यानंतर मी तवा घेतला आहे, तव्याला छान तेल लावून घेणार आहे. तुम्ही इथे बटर किंवा तूप पण वापरू शकता. हे बघा अशा प्रकारे सर्व बाजूनी मी तेल लावून घेते आहे. तवा छान आपला सुरुवातीला पूर्ण गरम करून घ्यायचा आहे बघा. आणि त्यानंतर चमच्याच्या साहाय्याने आपण त्यामध्ये पीठ टाकणार आहोत. हे बघा अशा प्रकारे. आणि नंतर आपण चमच्याच्या साहाय्यानेच पसरवणार आहोत.
असं प्र पसरवणं झालं नाही तर मी शक्यतो दुसरा तवा आहे चपातीचा, त्याच्यावर फिरवती बघा, अशा प्रकारे फिरवती म्हणजे छान असे आपले पातळ पातळ होतात. हा जरा तवा नवीन आहे त्यामुळं थोडंसं चिकटतंय त्याला, पण म्हटलं नाही वापरून वापरूनच छान होणार तो, म्हणून बघा अशा प्रकारे छान असं आपण पसरून घेतले. त्यानंतर वरून पण आपण त्याला तेल लावणार आहोत, म्हणजे ते छान सुट्टे होतील. <clears throat> तुम्ही जो तुमचा <clears throat> निर्लेपचा तवा आहे तो वापरला तर खूपच अप्रतिम होतात. अगदी तुम्हाला जेवढे पातळ हवे आहेत तेवढे पातळ तुम्ही बनवू शकता. हे बघा छान असं निघतंय. थोडंसं कसं तवा नवीन असल्यामुळं थोडंसं चिकटतं, पण तरी छान छान होतात. चव महत्त्वाची आहे बघा. खूप सुंदर बघा अशा प्रकारे आपण मुलांच्या नाश्त्यासाठी, संध्याकाळी जेवणासाठी, दुपारी जेवणासाठी पण असा पौष्टिक आहार बनवू शकता. त्यानंतर मी दुसरं पण तुम्हाला टाकून दाखवते बघा. खूप सुंदर होतात आणि खूपच चव चव आणि महत्त्वाचं म्हणजे हेल्दी नाश्ता आहे बघा. पोटभरीचा नाश्ता आहे मुलांसाठी, मुलांसाठी नाही घरातील सर्व मंडळींसाठी सुद्धा. काय होतं, भाज्या मुलं खायला नको म्हणतात, डाळी त्यांच्या पोटात जात नाही. मग अशा प्रकारे तुम्ही त्यांच्यासाठी छान असं हेल्दी ब्रेकफास्ट बनवू शकता किंवा जेवणासाठी पण. हे तुम्ही असे चिला खाल्ला ना तरी खूप छान लागतो, किंवा सॉसबरोबर खाल्ला, चटणीबरोबर खाल्ला तरी पण खूपच सुंदर लागतो बघा. अशा प्रकारे छान असं आपण पसरून घेतलं आहे बघा. बघू शकता किती सुंदर झाला आहे आणि महत्त्वाचं म्हणजे रंग पण खूप सुंदर आला आहे त्याला. खूप छान होतो चिला, जो की खूप हेल्दी आहे, खूप पौष्टिक आहे मुलांसाठी. तुम्ही डब्याला देऊ शकता. डाळी त्यामध्ये असल्यामुळं खूपच हेल्दी आहे आपला जो नाश्ता आहे तो. बघा किती छान असं निघतं आहे आणि खूप सुंदर होतोय. अशा प्रकारे करून बघा. माझ्या चॅनलवर आपण अजूनही नवीन असेल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. छान अशी कमेंट करा रेसिपी आवडली तर, आणि तुम्हाला काय अजून सजेशन करायचं असेल ते पण करू शकता, किंवा यामध्ये काही बदल हवा असेल तर तो पण तुम्ही सांगू शकता. स्वागत आहे तुमच्या सजेशनचं. बघा किती सुंदर झाला आहे आणि रंग पण खूप सुंदर आणि महत्त्वाचं म्हणजे दिसणंच नाही तर चव तर एकदम अप्रतिम आहे. एकदा अशा प्रकारे तुम्ही करून बघा. मी पूर्ण भाजणीच्या साहित्यापासून दाखवले बघा किती सुंदर झाला आहे आपला चिला. अशा प्रकारे मी करून घेतले आहेत बघा.
तुम्ही पण करून बघा आणि केल्यानंतर कशी झाले ते मला सांगायला अजिबात विसरायचं नाही. आणि महत्त्वाचं म्हणजे पटकन एक लाईक करा, छानशी कमेंट करा आणि रेसिपी जरा जरी आवडली तर तुमच्या फ्रेंड्स, मित्र, मैत्रिणी, नातेवाईका नातेवाईकांमध्ये शेअर करा. हे बघा, मी सॉसबरोबर सर्व केलं आहे. तुम्ही येथे चटणी पण बनवू शकता, खोबऱ्याची चटणी किंवा नारळाची चटणी बनवू शकता. एवढं सुंदर होतं. माझा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहता त्याबद्दल आपणा सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. स्वस्त रहा, मस्त रहा. Bye bye.